नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pasaydan Engineering and Food Processing Technology मध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक नवीन मशीन बद्दल माहिती सांगणार आहे. हे 3 HPचं ग्लोअर पल्वरायझर मशीन आहे. खास करून हे मशीन मक्का भरडा आणि मसाल्यासाठी यूज केलं जातं. तर याचे सर्व स्पेसिफिकेशन मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. तर हे हॉपर आहे. या हॉपरमध्ये एकदा आपण मटेरियल टाकू शकतो. एकदा मटेरियल टाकल्यानंतर इथं फीड कंट्रोलर दिलेले आहे. इथून तुमचं मटेरियल आतमध्ये जाणार आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ग्राइंडिंग चेंबर दिलेला आहे. या चेंबरमध्ये तुम्हाला या ठिकाणी जाळी दिलेली असते, हा मशीनिंग पार्ट दिलेला असतो आणि हे हॅमर प्लस ब्लेड दिलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी काय होतं, ग्राइंडिंग होते आणि ग्राइंडिंग झाल्यानंतर हा जो सायक्लॉन टँक आहे, या सायक्लॉन टँक मध्ये खाली तुम्हाला डस्ट कलेक्शन म्हणजे खाली कलेक्शन बॅग दिलेली असते आणि या ठिकाणी तुम्हाला डस्ट बॅग दिलेली असते, जेणेकरून तुमच्या फॅक्टरीमध्ये कुठेही डस्ट वगैरे उडणार नाही. तर मित्रांनो, मी आता तुम्हाला याची प्रात्यक्षिक म्हणजे ट्रायल करून दाखवणार आहे. मक्का भरड्याचं पूर्णपणे ट्रायल या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण ट्रायलला चालू करणार आहोत. या ठिकाणी तर या ठिकाणी आता आपण मक्का भरडा कशा स्वरूपात आलेला आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत की फिनिश गुड जे प्रोडक्ट आहे आपलं. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीमध्ये एक नंबर क्वालिटीचा हा भरडा या ठिकाणी आलेला आहे. एकदम रवा टाईपमध्ये, जसे आपण चुन्नी पण याला म्हणू शकतो की मक्का चुन्नी, मक्का भरडा, हे सर्व या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीमध्ये चांगल्या पद्धतीचा हा भरडा या ठिकाणी तयार झालेला आहे. तुम्हाला ज्या क्वालिटीचा भरडा या ठिकाणी काढायचा, ते क्वालिटीचा भरडा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. कारण यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या जाळ्या तुम्हाला याच्यासोबत देत आहोत. तर जाळ्याचा सेट तुम्हाला या ठिकाणी दाखवतो, जसं की त्याच्यामध्ये एक जाळी लावलेली आहे आणि त्याच्यासोबत आणखी 3 ते 4 जाळ्या तुम्हाला या ठिकाणी सोबत मिळणार आहेत. तर अशा प्रकारच्या मशीनसाठी खरेदी करण्यासाठी तुम्ही आम्हाला निश्चित संपर्क साधू शकता. आमच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून पूर्ण माहिती घेऊ शकता किंवा आमच्या वेबसाईटला तुम्ही भेट देऊ शकता. धन्यवाद.